खूप भाषा, शेकडो विधी आणि हजार विधान आहेत, या सर्वांना जोडून ठेवणारं आपलं संविधान आहे. खूप भाषा, शेकडो विधी आणि हजार विधान आहेत, या सर्वांना जोडून ठेवणारं आपलं संविधान आहे. अध्यक्ष महोदय आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी दीक्षा संदीप सावंत आज आपल्यासमोर विषय मांडत आहे, घटनेने दिलेले मूलभूत अधिकार व त्यांची अंमलबजावणी. संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकांना हक्क दिलेला आहे. त्याच हक्कांना आपण नागरिकांचे मूलभूत अधिकारी म्हणतो. त्यामध्ये धर्मस्वातंत्र्याचा हक्क, समानतेचा हक्क, न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, स्वप्नाविरुद्धचा हक्क. आज मला तुमच्यासमोर बोलण्याचा अधिकारसुद्धा संविधान देतो. कलम 19 नुसार मला बोलण्याचा अधिकार आहे. याच घटनेने देशाच्या राष्ट्रपदापर्यंत महिला पोचत आहेत. याच घटनेने देशाच्या मूलभूत अधिकारामुळे महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन पुढे जात आहेत. संविधानामुळे आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. याच घटनेने, राज्यघटनेने देशाच्या मूलभूत कर्तव्यामुळे ढाल म्हणून आपण काम करून कर्तव्य आपल्याला जबाबदारीची आठवण करून देतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, तेव्हा आपल्याकडे कोणतेही स्वातंत्र्य नव्हते. संविधानाशिवाय देश चालवता येत नाही, म्हणूनच संविधान सभेची स्थापना करण्यात आली. Pandit Jawaharlal Nehru, Doctor Rajendra Prasad, Doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Shyama Prasad Mukherjee, मौल्यवान अबुल कलाम मशाज हे नेते बैठकीचे होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान तयार करण्यात 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले होते. 6 नोव्हेंबर 1949 रोजी त्यांचा स्वीकार करण्यात आला. 6 जानेवारी 1950 रोजी 26 नोव्हेंबर 1950 रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. म्हणजेच या देशात एक नंबरची लोकशाही आली. देशात एक देश प्रजासत्ताक झाला. भारतीय भारत भारत भारतीय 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 विविध धर्म आणि जातीच्या 140 लोकसंख्या एक देश म्हणून ती एकत्रित करणारी राज्यघटना आहे. जय भारत, जय जय महाराष्ट्र, जय संविधान.